सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
कुठल्याही शहराचं सौंदर्य हे तेथील वास्तू आणि त्यांची रचना यावर अवलंबून असते. याप्रमाणे नाशिक शहराच्या सौंदर्यात भर घालणारे सुप्रसिद्ध वास्तुरचनाकार अर्थात आर्किटेक्ट कपिल ठक्कर यांचे नाव अग्रस्थानी आहे. त्यांच्या नवीन कार्यालयाचा शुभारंभ आज महाशिवरात्रीच्या शुभमुहूर्तावर त्यांचे वडील लक्ष्मीकांत ठक्कर आणि काका भावेश ठक्कर, त्याचबरोबर सचिन ठक्कर यांच्या शुभहस्ते करण्यात आलेला आहे. नाशिक शहरातील अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून त्यांना या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाप्रसंगी भव्य अशी वास्तुपूजा आणि शिवपूजन देखील करण्यात आले. अतिशय अभिनव प्रकारे डिझाईन केलेले हे कार्यालय उत्कृष्ट इंटिरियर डिझाईनचा एक उत्तम नमुना आहे. आर्किटेक्ट कपिल ठक्कर यांनी ओपन आर्किटेक्चर या पद्धतीनं डिझाईन केलेली ही वास्तू आलेल्या प्रत्येक मान्यवरांना भुरळ घालताना दिसून येत आहे. जुन्या पंडित कॉलनीतील लक्ष्मी एन्क्लेव्ह येथील या वास्तूविषयी अधिक माहिती कपिल ठक्कर यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिली आहे.
Hello everyone, this is architect Kapil Thakkar. Today is Mahashivratri और इस पावन अवसर पे हम लोगों ने हमारे नए ऑफिस का उद्घाटन रखा हुआ है. It is called as Kapil Thakkar and Associates. हम लोग जो है इस ऑफिस का कॉन्सेप्ट आपको बताना चाहेंगे. इस तरीके का ऑफिस हम लोगों ने डिजाइन किया हुआ है जहां पे हम ओपन आर्किटेक्चर को यूज कर रहे हैं. जिस तरीके से आप बोल सकते हो कि एक इनसाइड और आउटसाइड स्पेस को हमने इंटरमिंगल किया हुआ है एक साथ, ताकि आपका जो एक्सपीरियंस है वो अलग तरीके से आ सके. उसमें कैसे हो जाता है, फॉर एग्जाम्पल कुछ चीजें हैं, कुछ मटेरियल्स है जो हम लोगों ने यूज किया हुआ है. हमने काफी नेचुरल चीजें रखी हुई है. हमने कंक्रीट यूज किया है, हमने वुड यूज किया है, हमने ग्रेनाइट की फ्लोरिंग्स यूज किया है. इस तरीके के मटेरियल्स जो हमें क्लियरली नेचर के साथ जुड़ा रख सके. सो ये ऑफिस बनाने के टाइम पे हमारा एक ही माइंड प्रोसेस था कि हमें एक जर्नी, हमें एक एक्सपीरियंस क्रिएट करना था लोगों के लिए, जहां पे कोई आया तो उसे ऐसा लगना चाहिए it is a special experience.
कपिल ठक्कर हे वयाच्या केवळ 29व्या वर्षी नाशिकमध्ये 30 लाख चौरस फुटाचे काम पूर्ण करणारे सर्वात तरुण आर्किटेक्ट आहेत. त्यांचे नाशिक शहरात अनेक प्रकल्प सुरू असून आत्तापर्यंत अनेक प्रकल्प पूर्णत्वास नेलेले आहे, ज्यात प्रामुख्यानं Thakkar properties, Nerkar properties, Jigneshwar construction, Swaroop builders, unity construction यासह अनेक बिल्डर्सचे विविध प्रकल्प आर्किटेक्ट कपिल ठक्कर यांनी डिझाईन केलेले आहेत. विद्यावर्धनच्या Institute of Design Environment and आर्किटेक्चरमधून bachelor of आर्किटेक्टची पदवी त्यांनी घेतली आणि त्यानंतर दिनेश चांदे यांच्याकडे काम करण्यास सुरुवात केली. अनेक बिल्डर्सचे प्रकल्प त्यांनी पूर्ण केलेले आहे. त्यानंतर मास्टर डिग्रीसाठी ते लंडन येथे गेले. एंजिला रस्किन युनिव्हर्सिटी, लंडन येथून Master of Science in Construction Architecture he master degree घेऊन कपिल यांनी स्वतःची एक भागीदारी फर्म सुरू केली आणि आज कपिल ठक्कर अँड असोसिएट्स नावानं स्वतःची एक मोठी संस्था त्यांनी उभारली आहे. सतत नवीन काहीतरी करण्यासाठी कपिल ठक्कर हे नेहमीच उत्सुक असतात, पण केलेल्या प्रत्येक कामाचे ग्राहकालाच नाही तर स्वतःच्या मनालाही समाधान मिळावे असा त्यांचा आग्रह असतो. नाशिक शहर सुंदर असावे यासाठी शहराच्या वास्तुकलेतील नवीन स्कायलाईनमध्ये योगदान देण्यासाठी आर्किटेक्चरल डिझायनिंगसह रिअल इस्टेटमध्ये प्रवेश करून त्यातही काही चांगले करण्याचा त्यांचा मानस आहे. दरम्यान या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी नाशिक शहरातील अनेक बिल्डर्स, वास्तुरचनाकार, उद्योजक आणि व्यावसायिक उपस्थित होते. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कपिल ठक्कर अँड असोसिएट्सचे सर्व सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, Nashik news, Nashik.